रविवारी Kolhapur जिल्ह्यात टीईटी परीक्षेचा पेपर फोडण्याचा प्रयत्न झाला. या प्रकरणातील 9 जणांना पोलिसांनी अटक केली. त्यामध्ये 4 शिक्षकांचाही समावेश असल्यानं जिल्ह्यातील शैक्षणिक वातावरण ढवळून निघाले. जे शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रात येऊ इच्छितात त्यांच्याकडूनच पैसे देऊन पेपर फोडण्याचा प्रयत्न झाल्याबद्दल तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या गुन्ह्यातील त्या दोषी शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, तसंच त्यांना सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी विविध शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी केली आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या एका निकालामुळे पहिली ते आठवीच्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा सक्तीची झाली. रविवारी राज्यभर टीईटी परीक्षा पार पडली. त्यासाठी सुमारे 5 लाख परीक्षार्थींची नोंदणी झाली होती. Kolhapur जिल्ह्यात 42 केंद्रावर सुमारे 19,000पेक्षा जास्त उमेदवारांनी टीईटी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. पण परीक्षेआधीच पेपर फोडण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या एका टोळीला Kolhapur पोलिसांनी शिताफीनं अटक केली. रविवारी पोलिसांनी 9 जणांना ताब्यात घेतलं. त्यामध्ये गुरुनाथ दत्तात्रय चौगले, किरण साताप्पा बरकाळे, अभिजित विष्णू पाटील, रोहित पांडुरंग सावंत या 4 शिक्षकांचाही समावेश आहे. शिक्षकच पेपर फोडण्याच्या षडयंत्रात सहभागी असल्यानं जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली आहे. गेल्याच आठवड्यात टीईटी विरोधात शासनानं न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी या मागणीसाठी जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी मोर्चा काढला होता. पण आता टीईटी परीक्षेच्या पेपर फुटीच्या गुन्ह्यात 4 शिक्षक सहभागी झाल्यानं सर्वच शिक्षक नेत्यांची चांगलीच पंचायत झाली आहे. महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक संघटनेचे राज्याध्यक्ष भरत रसाळे यांनी या प्रकरणी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. अशा दोषी शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, तसंच त्यांना सेवेतून बडतर्फ करावं अशी मागणी विविध शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी संघटनांच्या वतीनं भरत रसाळे यांनी केली आहे.
काल टीईटी परीक्षा संपन्न होत असताना आपल्या Kolhapur जिल्ह्यामध्ये एक रॅकेट टीईटीचे पेपर फोडण्याचं उघडकीस आलं. हे अतिशय लांछनास्पद आपल्या Kolhapur जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्राला घटना आहे. कारण Kolhapur जिल्हा हा गुणवत्तेमध्ये राज्यामध्ये अव्वल आहे, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये अव्वल आहे. इथले शिक्षक हे सगळे प्रामाणिक, विद्यादानामध्ये उच्च प्रतीचं योगदान देणारे आहेत आणि असं असतानासुद्धा काही नतभ्रष्ट 2-4 शिक्षकांनी पेपर फोडण्याचं रॅकेट जे आहे ते सापडलं आणि त्यामध्ये जे सामील आहेत त्यांचा मी या ठिकाणी अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागल्यामुळं एक शिक्षणप्रेमी म्हणून मी त्यांचा निषेध करतो. माझी तर मागणी अशी आहे की संबंधित जे कोणी शिक्षक जे अकॅडमीमध्ये असतील किंवा शासकीय सेवेमध्ये असतील, निमशासकीय सेवेमध्ये शिक्षक असतील, त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी, फौजदारी करावी आणि त्यांना बडतर्फ करून जास्तीत जास्त शिक्षा द्यावी.
दरम्यान पोलीस आणि जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागानं या प्रकरणाची पाळंमुळं खणून काढावीत, तसंच या कटाचा मास्टरमाइंड शोधून काढावा अशी मागणी सुद्धा भरत रसाळे यांनी केली आहे.